आग सोमेश्वरी, बंब रामेश्वरी. जिथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. अंथरूण पाहून पाय पसरावे, ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आधी पोटोबा मग विठोबा, आधी स्वतःच्या स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे. आवळा देऊन कोहळा काढणे, क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळावर नागोबा, दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे. आलिया भोगासी असावे सादर, जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आपला हात जगन्नाथ, आपले काम पार पाडण्यासाठी स्वतः कष्ट सोसणे योग्य ठरते.
आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार? जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक मिळणे. इकडे आड तिकडे विहीर, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. उथळ पाण्याला खळखळाट फार, ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या, एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. ऐकावे जनाचे करावे मनाचे. अर्थ, कोणत्याही कामाबाबत दुसऱ्याचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागावे. कर नाही त्याला डर कशाला. अर्थ, ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाची भीती बाळगण्याचे कारण नाही. करावे तसे भरावे. अर्थ, दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. कामापुरता मामा. अर्थ, गरजेपुरते गोड बोलणारा, मतलबी माणूस. काखेत कळसा गावाला वळसा. अर्थ, हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. काना मागून आली आणि तिखट झाली. अर्थ, एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे.
Audio Jungle.